शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तूर पिकाला कोणते खते दिले पाहिजे व ते केव्हा दिली पाहिजे तसेच याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, जर तूर पिकाचा जर आपण विचार केला तर तूर पीक हे सहा महिन्यात काढायला येते. त्यामुळे मित्रांनो पहिले खत हे तूर पिकाला एकतर तूर पेरताना द्यायचे, नाहीतर आपण पीक हे पंचवीस ते तीस दिवसांचे झाल्यावर आपल्याला द्यायचे. शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला नत्राची खूप कमी गरज भासते, त्यामुळे आपल्याला तूर पिकात नत्राची म्हणजेच युरियाची खूप कमी प्रमाणात वापर करायचा आहे. नाही केला तरी चालेल. त्यामुळे तुम्ही ज तुम्ही तूर पिकामध्ये खताचा वापर करत असताना तुम्हाला बारा बत्तीस सोळा असेल, तसेच पंधरा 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 असेल किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस यासारख्या खतांचा वापर आपल्याला तूर पिकात करायचा आहे. कारण शेतकरी मित्रांनो, या खतांमध्ये स्फुरद पालाची मात्रा असते, त्यामुळे ही खते वापरायची. वीस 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 झिरो तेरा असेल, डी ए पी असेल, अशी खते आपल्याला वापरायची टाळायची आहेत. मित्रांनो, पंधरा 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 असेल किंवा बारा बत्तीस सोळा असेल किंवा दहा सव्वीस सव्वीस असेल, या खताचा वापर तुम्हाला करायचा आहे. हे खत वापरत असताना तुम्हाला शंभर किलो प्रति एकरासाठी तुम्हाला याचा वापर करायचा आहे, म्हणजेच दोन बॅगा तुम्हाला प्रति एकरासाठी याचा वापर करायचा आहे. तसेच तुम्हाला यासोबत सल्फर दहा किलो या ठिकाणी वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, यापैकी तुम्हाला कोणतेही एक खत घेऊन त्यात सल्फर दहा किलो मिक्स करून एकरी एकशे दहा किलो तुम्हाला हा पहिला डोस तुम्हाला द्यायचा आहे. आणि दुसरे खत व्यवस्थापन हे तुम्हाला पासष्ट ते सत्तर दिवसांच्या आत द्यायचे आहे. दुसरे खत व्यवस्थापन करत असताना तुम्ही या तीन खतांपैकी कोणतेही एक खत त्या ठिकाणी वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तूर पिकात खत व्यवस्थापन करू शकता. मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.